हॅलो, नमस्कार. मी संध्या मुनगटे. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं आज वाजलेले आहे सहा आणि थोडासा उशीर झालेला आहे उठायला. कारण उशीर म्हणता न म्हणता थोडंसं निवांतच म्हणावं, कारण समर्थला सकाळी शाळा नाही लवकर, त्याचे पेपर चालू झालेले आहे. तर पेपरची वेळ आहे दहा ते साडेबारापर्यंत, म्हणून तो थोडासा निवांत जातो. आता तो उठलेला आहे, तो अभ्यास करत आहे. इथं मी पण माझ्या माझ्या कामाला लागलेले आहे. जे आपले सकाळचे कामं असतात, पारशे कामं, झाडून घेणे, सडा टाकणे, रांगोळी टाकणे, जे आपलं चहा वगैरे जे असते त्या कामाला मी लागलेले आहे. आता समर्थ जवळपास आठ ते साडेआठपर्यंत अभ्यास करेल किंवा साडेसातपर्यंत करेल. त्याच्यानंतर त्याची आंघोळ वगैरे, देवपूजा. मात्र तो आता जवळपास एक पंधरा वीस दिवस झाले तसं तो आंघोळ करून देवपूजा करून वगैरे जातो आहे शाळेमध्ये. तसं थोडंसं उशिराचा आहे आणि पेपर पण आहे म्हणून तो आठ वाजेपर्यंत अभ्यास करेल. तिथून पुढे त्याची आंघोळ, देवपूजा, नाश्ता आणि त्याच्यानंतर तो शाळेत जाणार. डब्बा वगैरे काही सध्याच्याला तो नेत नाही आहे, फक्त जेवणच करून जातो आहे. त्याच्यामुळं सगळे कामं निवांत चालू आहे. आणि निवांत कितीही केले तर आपलेच कामं थोडेसे लेट लेट होत जातात, म्हणून थोडंसं आपले पण थोडंसं पटपट आवरलं तर बरं असतं. तर इथं मी सगळे घरापासून तर बाहेरपर्यंत झाडत आणलेलं आहे. तर पूर्ण हे घरापासून तर बाहेरपर्यंत झाडून, सडा, रांगोळी एवढं करायला बरोबर माझा दररोजचा अर्धा तास तरी जातोच. कधी कधी समर्थ पण झाडतो घरं, मदत तोही करतो मला, परंतु आता थोडंसं निवांतच आहे. तर मग तो अभ्यास करतोय आणि मी इथं झाडून वगैरे घ्यायला बाहेर आलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी इथं आता घरं झाडले, वॉल कंपाऊंड वगैरे झाडलं, त्याच्यानंतर अंगण जे आहे ते झाडलं. म्हण आहे ना, तर लक्ष्मी हात फिरे तर लक्ष्मी फिरे, तशी ब गंमत असते बघा. सर्वप्रथम अंगणच झाडावं लागतं सकाळी. थंडी तर खूप आहे बघा आमच्याकडं. इकडं एक तर मोकळं वातावरण आहे आणि मोकळं वातावरण असल्यामुळे थोडंसं आमच्याकडं थंडी जरा जास्तीचीच आहे. तुमच्याकडं कशी थंडी आहे हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि पहिले पाच सहा दिवस तर खूप आभाळ वगैरे होतं, तेवढी काही थंडी नव्हती. स्वेटर वगैरे बा घालायचं बिलकुल काम नव्हतं, परंतु आत्ता काल परवापासून परत जास्तीची थंडी पडलेली आहे, म्हणून आता इथं सध्या स्वेटर वगैरे पॅक कानाला बांधून मग बाकीचे कामं चालू आहे. तसं म्हटलं तर मला स्वेटर वगैरे घालून कामं जमतच नाही, परंतु थंडी जास्त असल्यामुळं हे आता कामं चालू आहे अशी. तर झाडून वगैरे घेतलं, सडा टाकला आणि सगळ्या बाजूनच टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर समोर पण आमच्या घराच्या समोर पण एक ताई राहायला आलेली आहे, त्या प त्यांच्याकडं पण छोटंसं बाळ आहे. त्या लवकर उठत नाही, त्याच्यामुळं अजून त्यांचं काही अंगण वगैरे झाडणं झालेलं नाही आहे. तर मी माझ्या हद्दीत जेवढं अंगण आहे तेवढं मी अंगण झाडून आणि सडा टाकत असते. बाकीचं त्या थोडंसं उशिरा उठून नंतर त्या त्यांचं झाडून आणि सडा वगैरे टाकत असता, म्हणजे पाणी शिंपडत असता. तर अशा प्रकारे माझं इथं झालेलं आहे. आणि रांगोळी टाकणारी छोटीशी सात ते चार रांगोळी आहे. रांगोळी काही जास्त जास्तीच्या मला येत नाही, परंतु जी छोट्या का होत नाही, जी डिझाईन असो किंवा ठिपक्याची रांगोळी असो, ती मी तुमच्यासोबत शेअर करत असते जेव्हा वाटलं तेव्हा. तर अशा प्रकारे ही सात ते चार रांगोळी आहे बॉक्सची. रांगोळी मला प्रत्येक रांगोळीला अशी डिझाईन करायला थोडीशी आवडती. रांगोळी झाली की मी त्याला थोडंसं का होत नाही डिझाईन करतच असते. अशा प्रकारे माझी इथं रांगोळी झालेली आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं ब्रश वगैरे चहा केला समर्थाचा. त्याच्यानंतर समर्थला आज इथं फिक्कं वरण आणि भात खायचा होता, म्हणजेच आपलं जे साधं वरण असतं, फक्त तेल, जिरे, मोहरी टाकून, कोथिंबीर टाकून फिक्कं वरण म्हणजे साधं वरण आणि भात खायचा होता. म्हणून मी इथं सर्वप्रथम त्याच्यासाठी साधं वर वरण आणि भात एकाच कुकरमध्ये लावलेलं आहे. माझ्याकडं तीन लिटरचं कुकर आहे, तर त्या कुकरमध्ये मी छोटे छोटे डबे घेतलेलेच आहे. आमच्या चौघांचं वरण भात आरामशीर त्याच्यामध्ये शिजतं, कारण काही चपात्या वगैरे पण असतात. म्हणून मी इथं बाकीचे सगळे कामं राहू दिले. आता सर्वप्रथम मी इथं कुकर लावलेला आहे, कारण तो जेवून जाणार आहे. आणि थोडीशी वांग्याची भाजी केलेली आहे यांच्यासाठी. तर वांग्याची भाजी अशी केली की हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि शेंगादाणे असं बारीक करून थोडीशी अंगापुरता रस्सा वांग्याची भाजी केलेली आहे. त्याच्यानंतर एका साईडला कुकर लावलेला आहे. आणि मी अगोदरचे व्हिडिओ सांगितलेले बघा की तूप जे आहे ते कसं म्हणजे साय साय जी ठेवलेली होती ते कसं तयार करायचं आहे. तर मी अर्धा लिंबू टाकून साय वगैरे काढलेली होती, लोणी काढलं. त्याच्यानंतर आता इथं सकाळी एका साईडला कुकर लावून दिला आणि एका साईडला हे जे तूप होतं, लोणी होतं ते पगळायला ठेवलं. म्हणजेच आता याचं तूप बनवून घेणार आहे. तर तूप एका साईडला पगळीपर्यंत या कुकरच्या पण तीन ते चार शिट्ट्या झाल्या. तुम्ही बघू शकता भात एकदम छान असा मऊसूत शिजलेला आहे आणि तांदूळ पण खूप फुगलेले आहे. तांदूळ थोडेसे माझ्या इकडून जास्त झाले कुकरमध्ये, म्हणून ते साईडला गेलेले आहे. साईडचे जे तांदूळ आहे म्हणजे भात जो कुकरमध्ये पडला तो मी साईडला ठेवून दिलेला आहे. डब्यातला जो भात आहे तो मी काढून घेतलेला आहे. डाळ पण खूप छान शिजलेली आहे.
आता कुकरमध्ये जो भात आहे तो एखाद्या वेळेस वायात जाणार आहे, कारण समर्थ काही तो कुकरमधला भात खात नाही, खालच्या पाण्यात पडलेला असतो त्याच्यामुळे. तर डब्यात जो आहे तोच खाणार तो. तर इथं मी आता भात एका साईडला काढून घेतला. त्याच्यानंतर आता साधी फोडणी द्यायची वरणाला. तर कढाई तापायला ठेवली. त्याच्यानंतर कढाईमध्ये तेल टाकायचं, जिरे मोहरी टाकायची आणि वरण छान प्रकारे असं हटवून घ्यायचं. त्याच्यामध्ये हळद मीठ टाकायचं आणि तेलामध्ये जिरे मोहरी कोथिंबीर थोडेसे लसूण असला तर लसूण, परंतु मी आता लसूण काही टाकणार नाही, फक्त जिरे मोहरी तेल थोडीशी हळद आणि वरण टाकून देणार आहे. म्हणजे हे झालं साधं वरण. तर कधी कधी समर्थाला खावंसं वाटतं, त्याला तुरीच्या डाळीचं वरण चालत नाही, खूप असा ॲसिडिटीचा त्रास वगैरे होतो, परंतु कधी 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 खावंसं वाटतं म्हणून तो म्हणे की वरण भातच कर. आणि अंगापुरता रस्सा भाजी म्हटलं की दिवसभर काही ती भाजी पुरत नाही, कारण दोन वेळेला तरी जेवणं वगैरे होतात, म्हणून थोडंसं मी वरण भात पण केलेला आहे इथं. सकाळी सकाळी तो पण नाश्ता करून जाईन वरण भाताचा आणि दिवसा वगैरे दुपारी आपल्यालासुद्धा कामा येईल, म्हणून मी इथं साधं वरण भात वांग्याची भाजी आणि चपात्या असे करणार आहे. पीठ भिजवून ठेवलेलं आहे, चपात्या अजून बाकी आहे, परंतु माझं देवदर्शन वगैरे राहिलेलं आहे. देवाची रूम स्वच्छ करणे, रांगोळी टाकणे, देवाचं दर्शन घेणे, देवपूजा त्याने केलेली आहे, परंतु थोडासा कधी कधी अंधार असतो तेव्हा देवपूजा करतो, कधी कधी उजडलं का तेव्हा करतो. आता सध्या पेपर चालू असल्यामुळे उजडता आहे, परंतु फुलं जे आहे आपले ते खूप उंचावर आहे, त्याचा हात पुरत नाही, म्हणून तो फक्त देवाला स्नान, गंध लावणे, धूप दीप लावणे, दिवा लावणे असं करत असतो. तर त्याच्यानंतर माझं सगळे कामं वगैरे आटपले का मग मी माझं फुलं तोडून आणते, फुलं वाहून देते. त्याच्यानंतर आपले जे कामं असतात ते कामं करायचे, कपडे भांडे, तोपर्यंत तो पण येतो. आणि भरपूर वेळेस असं होतं की माझं माझं काम चालूच असतं तर तो पण परत येऊन जातो. तर आज पण असंच झालेलं आहे, म्हणजे पर जसे पेपर चालू झाले तसंच आहे, तो देवपूजा वगैरे करून जातो. त्याच्यानंतर फुलं वगैरे मी वाहत असते देवाला. तर तुमच्या इथं कोण देवपूजा करतं हे नक्कीच कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे इथं वरण वगैरे झालं. त्याच्यानंतर त्याला मी वरण भात एका प्लेटमध्ये दिला आणि त्याच्यानंतर मी माझा चहा केलेला आहे आणि निवांत चहा घेत आहे, कारण पहिल्यापासून आहे माझं हे आणि समर्थ गेल्याशिवाय मी चहा चहा घेत नव्हती. आजही तसंच झालेलं आहे, पहिले समर्थाला जाऊ द्यायचं, नंतर माझा निवांत चहा असतो. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, म्हणजेच याच्या अगोदर जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे का डेअरीचंच दूध आणतो आणि दोन तीन दिवस मला हे दूध जातच असं वापरायला. तर जाड साय कशी येते तर मी तुम्हाला सांगितलं होतं, कमी गॅसवर जर दूध तापवलं छान प्रकारे आणि ते पूर्णपणे थंड जर होऊ दिलं आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवलं तर खूप अशी जाड साय येते, तुम्ही बघू शकता एकदम भाकरीसारखी साय येते. तर इथं मी कमी गॅसवर दूध ठेवते, मी तुम्हाला दाखवलेलंच आहे.
कमी गॅसवर दूध ठेवलं आणि नंतर पूर्णपणे थंड होऊ दिलं दूध आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवलं तर अशी जाड साय येत असते. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की मी इथं जे तूप तयार केलेलं आहे, म्हणजे जे लोणी आता मी एका साईडला कुकर होईपर्यंत जे लोणी पगळून घेतलेलं आहे, तर इतकं छान असं तूप झालेलं आहे. आणि घरचं ते घरचं तूप शेवटी असतं. आता ते आपण विकत आणतो ती गोष्ट वेगळी आहे, परंतु मी हे दूध आणतच असता म्हणून तिथं साय वगैरे खूप छान येते त्या दुधाला. तर मी अशा प्रकारे हे तूप बनवलेलं आहे. तर पंधरा दिवस एक महिना जरी साय फ्रीजमध्ये राहिली तरी खूप छान असं तूप बनतं. तर आता हे पंधरा वीस दिवसाची साय साचून ठेवलेली होती. अगोदरची जी साय होती तिचं काय झालेलं आहे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर पंधरा वीस दिवसाची जी साय साय साचून ठेवलेली होती त्याचं मी लोणी कालच्या व्हिडिओमध्ये वगैरे काढलेलं आहे. आणि व्हिडिओ थोडेसे लेट लेट येत आहे कारण नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं थोडेसे एक दोन दिवस व्हिडिओ लेट होत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये साय कशी काढायची लिंबू टाकून वगैरे तेही सांगितलं. आणि एकदम छान असं आज तूप तयार झालेलं आहे. लोणी पगळून घेतलेलं आहे म्हणजेच हे तूप तयार झालेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीनं तूप करायचं आहे घरच्या घरी आणि एकदम छान नॅचरल आहे, कोणतं केमिकल वगैरे नाही. डेअरीतल्या दू आता तुपातलं काय असतं काय ते मला माहीत नाही, परंतु घरचं तूप ते घरचंच असतं. खूपच छान झालेलं आहे तूप, तुम्ही बघू शकता. आणि मुलं आवडीनं खातात. विशेष म्हणजे या तुपाचा वास वगैरे सुद्धा आलेला नाही आहे, एकदम पिवळं आणि छान. तर जवळपास हे पावशर दीड पावशर तूप झालेलं आहे. त्याच्यानंतर इथं वरण भात झाला, वांग्याची भाजी झाली, तूप पगळणं झालं. त्याच्यानंतर आता मी भांडे साईडला जमा करून ठेवलेले आहे. फक्त कपडे थोडेसे होते तेवढे धुतले आणि आता इथं मी ब्लाऊज शिवत आहे. म्हणजे माझं स्वतःचं ब्लाऊज आहे, मी बाहेरचं वगैरे ब्लाऊज घेत नाही, परंतु याच्यानंतर बाहेरचे सुद्धा ब्लाऊज घेणार आहे. तर माझ्या सात आठ साड्या आहे साध्या वापरण्यासारख्या. तर मी एक ब्लाऊज कापलेला आहे, म्हणजेच ब्लाऊज पीस कट केलेला आहे, तर ते जोडण्याचं काम चालू आहे. म्हणजे घरचे कामं झाल्याच्यानंतर जे रिकामा वेळ राहील त्या वेळेत आपल्याला थोडं थोडं ब्लाऊज शिवायचं आहे, ते बाहेरचं असो की घरचं असो. सध्या तर माझेच ब्लाऊज शिवणार आहे मी, साड्यांना पिकोफॉल वगैरे करणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अशा प्रकारचा माझा आज सकाळी सहा ते दुपारच्या दीड दोनपर्यंत रुटीन होतं. तर आता हे सगळे कामं झाल्याच्यानंतर आम्ही दोघांनी जेवणं वगैरे केले. तर चला ताईंनो, आता मी व्हिडिओचा येथेच एंड करते आणि ब्लाऊज शिवते. तुम्हीसुद्धा दुपारचा आराम करा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. माझ्या सर्व गोड ताईंना, मैत्रिणींना शुभ दुपार.